नमस्कार शिक्षक बांधवांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सी टी ई टीला अवघे काहीच दिवस बाकी आहेत आणि त्यासाठी महत्त्वाचा एक विषय आपण घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे N C F दोन हजार पाच यावर आधारित संभाव्य वीस प्रश्न. हे आपण या अगोदरही हा व्हिडिओ बनवलेला आहे, एन सी एफची पूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्यानंतर त्यावरती देखील तिथेही आपण वीस प्रश्न घेतलेले आहेत. मित्रांनो, त्यासाठी आपण भाग दोन म्हणून हा आजचा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीसाठी महत्त्वाचा असलेला हा घटक आहे आणि त्यासाठी आपण आता वेळ न लावता सुरुवात करूयात. मित्रांनो, जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. मित्रांनो, जाऊयात पुढे, पाहूयात N C F दोन हजार पाच नेमकं राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाच काय आहे, त्यावर आधारित हे महत्त्वाचे वीस प्रश्न, संभाव्य वीस प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. जाऊयात आणि पाहूयात मग N C F दोन हजार पाच. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे तो म्हणजे N C F दोन हजार पाचच्या पाच मार्गदर्शक तत्वांमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही. बघा, कशाचा समावेश होत नाही असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अभ्यासक्रम हा केवळ पाठ्यपुस्तक केंद्रित असावा याची खात्री करणे याचा समावेश होत नाही. फक्त पाठ्यपुस्तकात केंद्रित नसतो नसावा असं देखील एन सी एफचा माध्यम किंवा एन सी एफचे जे काही गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं, त्यांच्या प्रिन्सिपलमध्ये हे पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक दुसरा आहे या ठिकाणी, N C F दोन हजार पाच नुसार शिक्षकाची भूमिका ही हुकुमशहा किंवा केवळ ज्ञानदाता नसून ती सुलभकची असावी आणि कारण आहे ज्ञान हे स्थिर असते आणि ते शिक्षकाकडून विद्यार्थ्यांकडे जसेच्या तसे हस्तांतरित केले पाहिजे. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे प्रश्न पर्याय क्रमांक तीन, ए बरोबर आहे, परंतु आर मात्र चूक आहे, हे योग्य नाही, कारण ज्ञान हे स्थिर असू शकत नाही आणि थोडक्यात ते शिक्षकांकडून जशाच्या तसे हस्तांतरित केले पाहिजे हे देखील शक्य नाही आणि म्हणून मग आर हे चुकीचे आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक तिसरा आहे, रचनावाद या संकल्पनेचा N C F दोन हजार पाच मध्ये कसा स्वीकार केला आहे. तर बघा, या ठिकाणी चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ते म्हणजे मुले स्वतःच्या ज्ञानाची रचना स्वतः करतात जेव्हा त्यांना अनुभव आणि आंतरक्रियेची संधी मिळते. कारण रचनावाद, ज्याला आपण Constructivism असं म्हणतो, एन सी एफचा गाभा जीन पियाजेच्या रचनावादावर आधारित आहे आणि जिथे मुले ज्ञानाचे थोडक्यात ते निर्माते मानले जातात. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आपण या ठिकाणी पाहतोय.
गणिताच्या अध्यापनाबाबत एन सी एफ दोन हजार पाचचे मुख्य उद्दिष्ट काय आहे या ठिकाणी बघा. तर प्रश्न क्रमांक चौथा आणि त्याचे हे चार पर्याय आपल्या समोर आहेत. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मुलांच्या विचार प्रक्रियेचे गणितीकरण करणे म्हणजेच हे त्याचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतर बघा, एन सी एफ दोन हजार पाचनुसार विज्ञानाच्या अभ्यासक्रमात प्रक्रिया वैधता म्हणजे Process Validity म्हणजे काय आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. चार पर्याय आपल्या समोर आणि त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थ्यांना वैज्ञानिक ज्ञान मिळवण्याच्या पद्धती आणि प्रक्रियांमध्ये थोडक्यात आपल्याला सांगता येईल गुंतवणे आणि ज्यामध्ये ज्यामुळे ज्या त्यांची जिज्ञासा, वैज्ञानिक जिज्ञासा वाढेल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, भाषा शिक्षणात बहुभाषिकतेकडे म्हणजे मल्टीलिंग लिंग्वॅलिझम एन सी एफ दोन हजार पाच कोणत्या दृष्टीने पाहते? तर बघा, प्रश्न हे चार आपल्या समोर आहेत आणि पर्याय आपल्या चार समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे एक संसाधन म्हणून पाहत आहे, हे आपण लक्षात राहायचे आणि वर्गातील ती एक रणनीती आहे. बघा, त्यानंतर प्रश्न क्रमांक सातवा आहे, सामाजिक शास्त्रे शिकवताना शिक्षकांनी कोणत्या गोष्टींवर भर दिला पाहिजे असं आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक मुद्द्यांचे चिकित्सक विश्लेषण करण्यावर आणि उपेक्षित घटकांबद्दल संवेदनशीलता वाढवण्यावर. थोडक्यात हे सामाजिक शास्त्र शिकवताना या गोष्टींवर भर दिला पाहिजे. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक आठवा आहे, मूल्यमापन पद्धतीत बदल करताना एन सी एफ दोन हजार पाचने कशाची शिफारस केली आहे? बघा, मूल्यमापन पद्धतीत बदल करत असताना तर आपल्याला सांगता येईल याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सातत्यपूर्ण आणि सर्वंकष मूल्यमापन आणि खुल्या पुस्तकांची परीक्षा म्हणजे ओपन बुक एक्झाम किंवा ओपन बुक टेस्ट यासारख्या लवचिक पद्धती घेण्यात आलेल्या आहेत. बघा, त्यानंतर शांती शिक्षण म्हणजे पीस एज्युकेशन हा विषय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यामागे एन सी एफ दोन हजार पाचचा काय उद्देश आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हिंसाचार कमी करणे आणि लोकशाही मूल्य, सहिष्णुता व सहकार्य रुजवणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहावा आहे, चिकित्सक अध्यापनशास्त्र म्हणजे Critical Pedagogy खालीलपैकी कशासाठी महत्त्वाचे आहे? त्यानंतर त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थ्यांना त्यांचे अनुभव आणि आवाज मांडण्याची संधी देणे आणि प्रचलित समजुतींना प्रश्न विचारून सामाजिक न्यायाचा आग्रह धरणे. बघा, हे त्याचं योग्य उत्तर आपल्याला सांगता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा आहे, कला शिक्षण म्हणजे आर्ट एज्युकेशन शाळेत का अनिवार्य असावे यावर एन सी एफ दोन हजार पाच काय म्हणते?
तर बघा या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, सौंदर्यसृष्टी जोपासण्यासाठी आणि भारताचा सांस्कृतिक वारसा समजून घेण्यासाठी कला शिक्षण हे शाळेत अनिवार्य असावे, असं याबाबत एन सी एफ दोन हजार पाच सांगत आहे. विद्यार्थ्यांच्या चुका, एरर्स आपण म्हणूयात, बाबत एन सी एफ दोन हजार पाचचा काय दृष्टिकोन आहे? या ठिकाणी चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चुका या शिक्षणा शिकण्याच्या प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग आहेत आणि त्या मुलांच्या विचार प्रक्रियेची खिडकी आहेत. चुका होणार असतात आणि होतच असतात. बघा या ठिकाणी आता बघा त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे, ई व्ही एस किंवा पर्यावरणा अभ्यासाचे स्वरूप प्राथमिक स्तरावर कसे असावे? तर ते कसे तर ते या पद्धतीनं असले पाहिजे की एकात्मिक असले पाहिजे, जिथे विज्ञान, समाजशास्त्र आणि पर्यावरण हे सम विषय सीमाविरहित शिकवले जातील, असे वेगवेगळे नसावेत. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न आहे या ठिकाणी, एन सी एफ दोन हजार पाचनुसार शाळेचे वेळापत्रक कसे असावे? बघा त्यानंतर शाळेचे वेळापत्रक हे लवचिक असलं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार आणि स्थानिक परिस्थितीनुसार बदल करता येईल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, इंग्रजी भाषेच्या अध्यापनाचे भारतातील मुख्य उद्दिष्ट काय असावे? तर या ठिकाणी चार पर्याय आपल्या समोर आहेत, त्याचे योग्य उत्तर आहे बघा बहुभाषिक नैपुण्य निर्माण करणे, जिथे इंग्रजी ही जागतिक संवादाची भाषा म्हणून वापरता येईल. इंग्रजी हे थोडक्यात शिकवण्याचे उद्दिष्ट एकापेक्षा जास्त भाषांवरती प्रभुत्व मिळवण्यासाठी मदत करत असतं किंवा करणारं आहे. त्यामुळे हे बहुभाषिक नैपुण्य निर्माण करणं हे त्याचं मुख्य उद्दिष्ट आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर विधान ए आहे या ठिकाणी, एन सी एफ दोन हजार पाचनुसार पाठ्यपुस्तक हे शिक्षणाचे एकमेव साधन मानले जाऊ शक जाऊ नये आणि या ठिकाणी शिक्षणाचे उद्दिष्ट हे पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाऊन मुलांना विविध स्रोतांमध्ये ज्ञान मिळवण्यास प्रवृत्त करणे आहे. हे कारण आहे आणि हे विधान आहे. बघा तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. हे दोन्ही बरोबर तर आहेत, पण आर हे एचे योग्य स्पष्टीकरण देखील आहे. आपण एकदा परत डबल वाचून पाहिल्यानंतर आपल्या हे लक्षात येऊ शकतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा सतरावा आहे, समावेशक शिक्षण या संदर्भात एन सी एफ दोन हजार पाच काय सूचित करते? तर बघा याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सर्व प्रकारच्या मुलांना विशेष गरजांसह मुख्य प्रवाहातील शाळेत कोणत्याही भेदभाषा भेदभावा भेदभावाशिवाय एकत्र शिकवावे, हे थोडक्यात समावेशक शिक्षण आहे. याला इन्क्लुझिव्ह एज्युकेशन असंही म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर बघा कामाचे शिक्षण म्हणजे वर्क अँड एज्युकेशन थोडक्यात आपल्याला सांगता येईल कार्य आणि शिक्षण, आपण मग कार्य शिक्षण मी म्हणू शकतो याला. अभ्यासक्रमात का जोडले पाहिजे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, श्रमाची प्रतिष्ठा रुजवण्यासाठी आणि ज्ञानाला कौशल्याशी जोडण्यासाठी, डिग्निटी ऑफ लेबर असं त्याला या ठिकाणी म्हणता येईल. कारण हाताने काम करणे आणि कौशल्यांचा विकास करणे यामुळे शिक्षणाला जीवनाशी जोडता येत असतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीसावा आहे, एन सी एफ दोन हजार पाच नुसार ग्रंथालयाचा वापर कसा असावा? पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर आहे, जिथे मुले स्वतःच्या आवडीची पुस्तके निवडू शकतात आणि त्यांना वाचनाची गोडी लागेल अशा उपक्रमांचे केंद्र बघा आहे, म्हणजे या पद्धतीनं एक ग्रंथालय आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. बघा त्यानंतर प्रश्न क्रमांक विसावा आहे, अधिगम लर्निंग म्हणजे ही एक डॅश डॅश आणि डॅश डॅश प्रक्रिया आहे. म्हणजे एन सी एफ दोन हजार पाचच्या व्याख्येनुसार आपल्याला रिकामी जागा भरायला सांगितलेली आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, ल अधिगम म्हणजे लर्निंग ही एक म्हणजे अध्ययन बी म्हणू शकतो आपण, ही एक सक्रिय आणि सामाजिक प्रक्रिया आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. म्हणून मग प्रश्न प्रश्न क्रमांक वीस याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर मित्रांनो ही यामध्ये आपल्याला पुढे या प्रश्नांचे योग्य स्पष्टीकरण देखील देण्यात आलेले आहेत, आपण त्या ठिकाणी ते पाहू शकता. जर आपल्याला ही पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद. Thank you so much.